अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाणगापूरमध्ये सर्वांना, सगळे जे यूट्यूब सबस्क्रायबर आहे त्यांना सर्वांमुळे मला जे SilverPlayButton आहे ते महाराजांमुळे SilverPlayButton भेटलेलं आहे. अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा YouTube channel Shriketan Kulkarni. तर गाणगापूरमध्ये जाण्याचा योग आला होता पंचवीस सव्वीस सत्तावीस जानेवारीला आणि यूट्यूब कडून जे YouTube SilverPlayButton आलं होतं मला महाराजांमुळं, ते बारा जानेवारीला आलं होतं. पण माझी अशी इच्छा होती की गाणगापूरमध्ये, गाणगापूर, अक्कलकोट आणि सोलापूरमध्ये शंकर महाराजांच्या मठामध्ये आपण ओपनिंग केलं. सगळ्यात पहिले गाणगापूरमध्ये ओपनिंग केलं. मनामध्ये खूप आनंद होता, कारण की हे जे एक लाख सबस्क्रायबर आहे ते आपण महाराजांच्या चरणावर ठेवणार आहोत आणि महाराजांच्या चरणावर आपण ठेवतोय, त्याचा खूप आनंद होतोय. सगळ्यात पहिले यूट्यूबची म्हणजे यूट्यूबचा जो प्रवास असेल तो पण मी सांगणार आहे, कशा कशामधून गेलो, मला किती धमक्या आल्या, किती कॉल आले, किती भीती घालण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यावरून मार्ग काढून आपण महाराजांची जी सेवा आहे ती अखंड सुरू ठेवण्याचा महाराज प्रयत्न करून घेत आहे. मी शून्य आहे आणि गाणगापूरमध्ये चला आपण आता ओपनिंग करूया. कोणाकडून करायचं ओपनिंग काहीच माहित नाहीये. बारा तारखेला चालू होतं घरी, पण मी ठरवलं होतं की गाणगापूरमध्येच आपल्याला मठामध्ये, गाणगापूरमध्ये आपल्याला ओपनिंग आहे, सिल्वर प्ले बटनची ओपनिंग तिथं करायची आहे. करता करविता महाराज असता आणि महाराज सगळं करून घेत असता. खूप गर्दी होती, प्रचंड गर्दी प्रमाणात होती. कोणाकडून ओपनिंग करायचं काहीच ठरलेलं नव्हतं, कारण की प्रत्यक्ष दत्त महाराज गाणगापूरमध्ये आहेत. मग आपण नियोजन करणारे कोण? आपली अवकात नाही, आपण शून्य आहोत. तिथे गाणगापूरमध्ये गेलो, प्रचंड गर्दी होती. म्हटलं बघूया महाराजांची इच्छा, आणि महाराजांच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. विचार करत होतो आता कोणाकडून ओपनिंग करायची. मग एक जागा भेटली. मग महाराजांना विनंती केली की महाराजांना म्हटलं, महाराज हे एक लाख सबस्क्रायबर आहे, आतापर्यंत जे एक लाख सबस्क्रायबर आहे हे मी तुमच्या चरणाजवळ ठेवतो, तुमच्या चरणाजवळ ठेवतो आणि तुम्हाला विनंती करतो की अजून तुमच्या इच्छेने अजून जी सेवा आहे ती माझ्याकडून सेवा करून घ्यावी, तुमच्यापासून मला दूर कधीही लुटू नका. तर आपण त्या मुलाकडून, छोटा मुलगा होता, त्यांच्याकडून आता ओपनिंग करूया आपण. मनामध्ये खूप आनंद होता मला आता, कारण की गाणगापूरचेच व्हिडिओ माझे जास्त व्हायरल झाले होते आणि गाणगापूरची माहिती जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न महाराज करून घेत आहे. आपण त्या मुलाकडून ओपनिंग करून घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बारा तारखेलाच माझ्या घरी आलं होतं, बारा जानेवारीला, पण मी ओपनिंग केलं नव्हतं, कारण की मला ओपनिंग करायचं होतं गाणगापूरमध्ये, संगमावर किंवा मठामध्ये. तर मठामध्ये लहान मुलांच्या हस्ते ओपनिंग केलं, मनाला खूप आनंद वाटला आणि साक्षात महाराजांच्या जवळ ओपनिंग करणं म्हणजे खूप आनंद होता मला. आनंद अश्रू होते, कारण की हे सगळं दिलं होतं महाराजांनी आणि महाराजांनाच आपण वापस देतोय. आपण काय करतोय, आपण काहीच नाही करत आहे, कारण की मला जी बुद्धी देता ते महाराज देता. मी अनप्लॅन बोलत असतो, मी पुस्तक घेऊन बोलत नाही, मी कोणतं पुस्तक घेऊन बोलत नाही किंवा काहीच बोलत नाही, मी विचार करून बोलतो आणि महाराज बोलून घेतात. त्या मुलांच्या हाताने ओपनिंग केलं म्हणजे साक्षात दत्त महाराजांच्या हाताने ओपनिंग केल्यासारखे आहे. आणि खूप जण अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आहे. आणि खूप जणांना माहिती नाही, आपल्या चॅनलमध्ये आपण गाणगापूरची माहिती असेल, गुरुक्षेत्राची माहिती असेल, महाराजांची माहिती असेल, हे सगळे सांगत असतो. परखड जे सत्य आहे ते सत्य सांगत असतो. हे SilverPlayButton हे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे भेटलं, म्हणून तुमच्या सर्वांना हात हात जोडून नमस्कार, पाया पडून नमस्कार. जे माझे सगळे सबस्क्रायबर असेल तुम्हा सर्वांना हात जोडून आणि पाया पडून नमस्कार आहे. तुमच्यामुळं हे मला भेटलेलं आहे. आणि अजून काय बोलणार, मी निशब्द आहे. माझा जो प्रवासाचा व्हिडिओ आहे तो टाकणार आहे. खूप छान वाटलं, खूप गर्दी होती, खूप जण बघत होते, खूप जणांना आनंद होता, खूप जण सबस्क्रायबर पण मला तिथे भेटले, खूप जण विचारपूस करत होते कोणतं चॅनल आहे, श्रीकेतन कुलकर्णी. तुम्ही पण जास्तीत जास्त लोकांना सांगावं. आणि लहान लहान मुलं, मला खूप एक कौतुक वाटलं, कौतुक ह्या प्रकारचं वाटलं मला की लहान लहान मुलं, लहान लहान मुलं आहे, दत्त महाराजांचं दर्शन घेऊया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. लहान लहान मुलं आहे ते जवळ येत होते, त्यांना कोणी सांगितलं नाही, लहान लहान मुलं जवळ येत होते, शेकहँड करत होते, अभिनंदन करत होते. म्हणजे जे मोठे व्यक्ती करू शक केलं नाही कोणी मोठ्या व्यक्तीने, ते लहान मुलांनी केलं. आणि लहान मुलांमध्येच देव आहे, लहान मुलांमध्येच दत्त महाराज आहे, लहान मुलांमध्ये देव आहे आणि लहान मुलांमध्येच दत्त महाराज आहे. हे स्वतःहून मुलं आले, मला अभिनंदन करू लागले. मला एवढा आनंद वाटला की साक्षात दत्त महाराज आलेले आहे. बघा तुम्ही जर बघितलं या मुलांकडे जर निरखून बघा कसं मला साक्षात वाटलं की महाराज आले, की कोणी नाही ना तुझ्या पाठीशी, मी येतो. म्हणजे महाराजांनी लहान मुलांच्या रूपामध्ये महाराज आले, कारण की इथं खूप पब्लिक होती. पण आता प्रत्येकाची इच्छा, खूप जण येईल नाही येणार, पण लहान मुलं बघा ते बरोबर आले आणि कॉंग्रॅच्युलेशन करू लागले, अभिनंदन करू लागले. माझ्या मनाला एक प्रकारचं आनंद वाटला.
की करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्याही ठाई वार्ता मी पणाची नस. आपण कोण नाही हो, आपण करणारे शून्य आहे. आणि हे सगळं महाराजांचे नियोजन असतं. ह्या लहान मुलं किती ऍक्च्युअल घाबरता, पण इतक्या लोकांमध्ये ते जवळ आले, अभिनंदन केलं आणि मन मन आहे ते मन माझं समाधान झालं,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की अवधूत चिंतन श्री गुरुदेव
जय, जय,
दूर झालं.
स्वामी महाराज की
आणि हे जे SilverPlayButton आहे हे सगळे तुमच्यामुळे भेटलेले आहे. जे एवढे व्हिडिओ जर बघता हे करता, ते या प्रकारे जे सगळ्या मुलांनी आले होते आणि सगळ्यांनी विचारलं की कोणतं YouTube channel आहे, काय आहे. खूप छान अनुभव होता, अस्मरणीय अनुभव होता. आणि जेव्हा ते अभिनंदन करायचे तर मला असं वेगळं फील व्हायचं की महाराज करून जात आहे. हे जेवढे मुलं होते ते महाराज मला अभिनंदन करून, महाराज मला अभिनंदन करून जात आहे, महाराज सांगताय की तू तू पुढची जी वाटचाल आहे ती असेच सुरू ठेव. आणि मी पण असा प्रण केला त्या दिवशी की गोल्डन बटन जे दहा लाख झाल्यानंतर होत असतं ते गोल्डन बटन पण आपण गिरनार किंवा इथंच आपण ओपनिंग करणार आहोत. कारण की करता आणि करविता महाराज असता, आपण कोण नाहीये, महाराज सगळं करून घेता. असंच अक्कलकोटमध्ये पण आपण खूप चांगला प्रतिसाद भेटला. अक्कलकोटचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे. अक्कलकोटमध्ये, परत सोलापूरमध्ये शंकर महाराजांचा मठ आहे, तिथं पण खूप छान प्रतिसाद भेटला आपल्याला. तिथं पण आपण ओपनिंग छान प्रकारे केली. पण गाणगापूरची ओपनिंग माझ्या मनामध्ये खूप भावली, कारण की अनप्लॅन होतं आणि महाराज प्रत्यक्ष येत असता. खूप जण अभिनंदन करत होते, खूप छान वाटलं. आणि गाणगापूरच्या संगमावर खूप जण सेवेकरी भेटले, माझ्यासोबत फोटो काढले. दादा आमच्यासोबत फोटो काढा म्हटलं, ठीक आहे, फोटो काढले. परत बाहेर गेल्यानंतर एक चंद्रपूरच्या ताई होत्या, त्यांनी पण मला ओळख दिली. मला दादा म्हणे, आम्ही तुमचे खूप व्हिडिओ बघतो, खूप छान वाटतं. त्यांनी पण सगळ्या फॅमिली सोबत फोटो काढले. अजून काय पाहिजे असतं माणसाला, याच्याशिवाय आयुष्यात काही नको. महाराज सोबत पाहिजे. आणि जेवढं मला व्हिडिओ करता येईल महाराज करून घेतील. ह्या मुलांमध्येच महाराज आहे आणि यांच्यामध्येच महाराज आहे. खूप मनाला प्रसन्न वाटलं आणि आपण काहीतरी केलं, आपण करणारे कोण नाही, महाराज करून घेता. पण असंच जे कार्य आहे ते महाराजांनी माझ्याकडून सुरू ठेवावं. अक्कलकोटचा पण व्हिडिओ सगळ्यांनी बघावा, सोलापूरचा व्हिडिओ पण सगळ्यांनी बघावा. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.